तुमचा फोन तुमच्या हातात असतो, पण तुमचा वेळ, तुमचं लक्ष आणि तुमचा मेंदू हे सगळं फोनच्या हातात असतं. आता मला सांगा, आज सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात आधी तुम्ही काय केलं? पाणी पिलात की फोन उघडला? जर उत्तर फोन असेल ना, तर तुमचा मोबाईल तुम्हाला चालवत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्याची कारणं, त्यामागचं सत्य आणि उपाय हे सगळं समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. समस्या कुठून सुरू होते नेमकं? अगदी साध्या क्षणापासून. तुम्ही म्हणता फक्त दोन मिनिट इंस्टाग्राम बघू, फेसबुक बघू, पण ते दोन मिनिट म्हणता म्हणता वीस मिनिट कधी होतात हे तुमचं तुम्हालाच कळत नाही. जेवायला बसता आणि नकळत मोबाईल हातात येतो. असं वाटतं की प्लेट नाही, स्क्रीनच जास्त महत्वाची आहे. रात्री मोबाईल बाजूला ठेवून देतो आणि पाच सेकंदांनी परत तुमचा हात त्या मोबाईलकडे जातो. ही फक्त सवय नाही हा, ही एक शांतपणे आयुष्यावर घेतलेली पकड आहे. पण हे सगळं का होतं? कधी विचार केलाय का? एका छोट्याशा मोबाईलला आपल्यावर एवढा ताबा का मिळतो? हे सगळं ऍक्सिडेंटली नाही होत. तुमच्या मोबाईलमधल्या ऍप्स तुमचं लक्ष कसं पकडता येईल याचा रोज अभ्यास करतात. कोणता रंग तुम्ही जास्त क्लिक करता, कोणतं म्युझिक तुम्ही थांबून ऐकता, कोणत्या रीलवर तुम्ही काही सेकंद जास्त थांबता, हे सगळं रेकॉर्ड होतं आणि मग स्क्रीन तुमच्या समोर अगदी तुम्हाला आवडेल असंच कंटेंट टाकते. तुमचा मेंदू डोपामिन मागतो आणि मोबाईल त्याचा पुरवठा करतो. यालाच डिजिटल कंट्रोल असं म्हणतात. आता एक छोटी गोष्ट सांगते. काल माझ्या ओळखीची एक आई भेटली. ती खूप चिंताग्रस्त होऊन मला म्हणाली, kavya, माझ्या मुलाला फोनची खूप सवय लागली. मी शांतपणे तिला विचारलं, तो किती वेळ मोबाईल वापरतो? तर त्यावर ती मला म्हणाली, जास्त नाही, बस दोन तीन तास, पण तो मोबाईलशिवाय राहतच नाही. पण गंमत काय माहितीये, ती आई स्वतः जेवताना फोनवर रील्स पाहत जेवायची. झोपण्यापूर्वी एक तास ती मोबाईल यूज करायची. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल हातात घ्यायची. मग मुलगा ते सगळं पाहून तिची नकल करत गेला. त्या दिवशी मला एक खूप मोठी गोष्ट समजली. फोनचं व्यसन एकट्याला लागत नाही, ते घरातल्या मोठ्यांच्या सवयींपासूनच पसरतं. आता महत्वाचा भाग, तुम्ही फोनला कंट्रोल करायचं की फोनने तुम्हाला? हे काही उपाय जर केले ना तर परत कंट्रोल तुमच्याकडे येईल. सगळ्यात पहिलं ऑप्शन, नोटिफिकेशन ऑफ करा. कारण तुमच्या आयुष्याचा रिमोट नोटिफिकेशन जवळ असतो. तो रिमोट परत तुमच्याकडे आणायचा असेल तर नोटिफिकेशन ऑफ करणं गरजेचं आहे. दुसरं, सकाळी पहिला एक तास नो फोन हा रूल फॉलो करा. सकाळी आपला मेंदू एकदम फ्रेश असतो, तर त्याला कंटेंट नाही तर तुमच्या शांतीने, तुमच्या पॉझिटिव्ह विचारांनी भरवा. तिसरं, सोशल मीडियाला फिक्स्ड टायमिंग ठेवा. मर्यादा नसली तर सवय जास्त वाढत जाते. त्यामुळे ठरवा, दररोज सोशल मीडियाला फक्त वीस ते तीस मिनिट द्यायचे. चौथं, रात्री तुमचा फोन चार्जिंगला दुसऱ्या रूममध्ये लावा. जवळ फोन असेल तर हात आपोआप त्याच्याकडे जातोच, पण जर फोन दूर असेल ना तर तुमचा माइंड शांत झोपतो. पाचवा, बोर झाला की फोन नाही, एखादी मुवमेंट करा.
थोडं कुठेतरी बाहेर फिरायला जा, हातपाय स्ट्रेच करा किंवा एखादं छोटं काम करा. असं काही केल्याने मेंदू डोपामिन साठी फोन शोधणं बंद करतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याचा अर्थ बदल करण्याची इच्छा तुमच्यात आहे. एक कमेंट नक्की करा CONTROL, जर तुम्हाला तुमचं आयुष्य परत स्वतःच्या हातात घ्यायचं असेल तर. मी kavya, भेटूया पुढील मनाला भिडणाऱ्या विचारांमध्ये. तोपर्यंत स्वतःवर प्रेम करा, स्वतःचं मन जपा आणि नेहमी पॉझिटिव्ह विचार करा. धन्यवाद.